तुम्हाला आवडणारा एखादा हिरो किंवा हिरोईन, त्याचबरोबर एखादा छपरी इन्फ्लुएन्सर कितपत खरं बोलतात किंवा खोटं बोलतात ह्याची शाश्वती आपण कधीच करायला जात नाही. आता शाहरुख खान विमलची ॲड करतोय म्हणल्यावर तो विमल खात असणार आहे का? किंवा करीना कपूर लक्सची ॲड करते म्हणजे ती लक्स साबण लावत असेल का? तुमची बुद्धी आहे ना ही इंस्टाग्राम, फेसबुक किंवा हे खोटं जे लॅविश लाईफस्टाईल दाखवतात ना, त्यामुळं तुम्हाला पण त्यांच्यासारखंच वागावं असं वाटतं. आता बघा ना, काही मुलांना किंवा मुलींना थोडीशी कमी केस आहेत, म्हणजे थोडीशी गंधाट केस नाही आहेत, त्यांच्यासाठी एक आता सध्या मार्केटमध्ये तेल आलंय आणि या तेलाचं प्रमोशन तुमच्या आवडतीचे ऑलमोस्ट सगळेच इन्फ्लुएन्सर करतायत. आणि हो बरं का, केलं पाहिजे, कारण का शेवटी ज्याच्या ज्याच्या पोटाचा विषय आहे. पण देवाने तुम्हाला पण जरा बुद्धी दिली का नाही? आता तुम्ही म्हणाल हा शांत माणूस आज एवढा कसा तापलाय, तर त्याचं कारण असं की आपण सगळ्यांनी ॲमेझॉन किंवा फ्लिपकार्ट यांसारख्या ई-कॉमर्स वेबसाईटवरती आदिवासी हेअर ऑइलच्या शेकडो बॉटल्सच्या जाहिराती पाहिल्या असतील. आयुर्वेदिक 108 वनस्पती असलेलं हे hair oil केस येण्याचा दावा करतं. या आदिवासी हेअर ऑइलमुळे 3 ते 4 दिवसात केस वाढतात आणि खूप जास्त घनदाट होतात. आणि हे तेल एकदा लावलं ना की पुन्हा लावायची गरज सुद्धा नाही. अशा जाहिरातींच्या व्हिडिओ तुम्ही पाहिले असतील आणि त्यांच्या जाहिरातीत महिलांबरोबर पुरुषांचेही खूप जास्त घनदाट केस पाहायला मिळतात. त्यामुळे महिलांबरोबर पुरुषांमध्ये या तेलाबद्दल आकर्षण आहे. आता या तेलामध्ये कितपत तथ्य आहे, या तेलामुळे नक्की केस वाढतात का, या तेलाचे काही साईड इफेक्ट आहेत का, अशा खूप काही प्रश्नांबद्दल आपण आज माहिती घेणार आहोत. तर हे तेल कर्नाटकामधील हक्की पिक्की या आदिवासी समाजातील लोक बनवतात. पूर्वी शिकार करणारा हा समाज 1972च्या वन्यजीवन संरक्षण कायद्यामुळे शिकार करणं बंद करावं लागलं आणि त्यानंतर प्रश्न निर्माण झाला तो म्हणजे त्यांच्या रोजगाराचा. तेव्हापासून या लोकांनी जंगलामधील वनस्पतीपासून केसांचं तेल बनवण्याची सुरुवात केली. औषधी वनस्पतीच्या वापरामुळे या तेलाची लोकांमध्ये मागणी वाढली. कर्नाटकातील रस्त्या रस्त्यावरती या जमातीने तेल विकायला सुरुवात केली. महत्त्वाची गोष्ट म्हणजे हे तेल घेऊन नक्की केस येतात की नाही, तसं बघायला गेलं तर हा नंतरचा प्रश्न आहे. पण मात्र या तेलामुळे या समाजातील लोकांना चांगले दिवस आलेले आहेत. या समाजातील काही लोकांच्या मध्ये ॲमेझॉन आणि फ्लिपकार्टवरती मिळणारे त्यांचे हे तेल ओरिजिनल नाही, त्यामध्ये केमिकलची भेसळ आहे. त्यामुळे खरेदी करताना चौकशी करून आणि शहानिशा करूनच खरेदी करा, असं या समाजातील लोकांचं म्हणणं आहे बरं का. आणि महत्त्वाची गोष्ट म्हणजे या तेलाच्या बाटलीवरती त्यांची कोणतेही इन्ग्रेडियंट्सला मेन्शन केलेलं नाहीये बरं का. त्यामुळे माझं ऐकाल तर थोडं सांभाळूनच, कारण का या कलयुगात कुणाचा काहीच विश्वास ठेवू शकत नाही. तसं बघायला गेलं तर वैद्यकीय तज्ज्ञांचं जर ऐकलं तर त्यांचं म्हणणं असं आहे की प्रत्येक व्यक्तीची समस्या ही प्रत्येक व्यक्तीनुसार बदलत असते, त्यामुळे वेगवेगळ्या समस्यांचा हे तेल हा एकच उपाय होऊ शकत नाही. आता या समाजातील एक चांगला नागरिक म्हणून हे सर्व सांगायचं माझं कर्तव्य आहे, पण ऐकायचं का नाही हे तुमच्यावरती राहिलं. आणि माझं ऐकाल तर हे तेल तुमच्या केसांची तर काळजी घेईलच, पण हा तुमच्या केसांच्या समस्यांचा असलेला एकमेव उपाय नाहीये बरं का. आता हे माझं बोलणं काही जणांना पटेल, काही जणांना पटणार नाही, पण ज्याची त्याची इच्छा, ज्याचं ज्याचं मत.
आणि अजून एक महत्त्वाची बाब अशी म्हणजे सेलिब्रिटींनी सांगितलेली प्रत्येक गोष्ट ही खरीच असेल असं असणं काही गरजेचं नाही. कोणतंही ऑइल घेणं, ऑइल सोडा, कोणतंही एखादं प्रोडक्ट घेणं एखाद्याच्या रिकमेंडेशनवरून आपली जबाबदारी आहे की त्याच्याविषयी पूर्ण माहिती घेणं. आतापर्यंत असं कोणतंही ऑइल नाही की ते 100% सांगू शकतं की केस गळती थांबेलच. आता केस गळतीला किंवा नवीन केस न येण्याला शरीरातील काहीतरी इंटरनल कारणेही असतात आणि बरं का, ही कारणे व्यक्तीनुसार बदलतही असतात. आणि आता तुमच्यापैकी कुणी हे तेल वापरलं असेल किंवा वापरणार असेल तर वापरून झाल्यावरती तुमचा आलेला अनुभव कमेंटमध्ये शेअर करायला विसरू नका.